हे बघ आई, जेवढी पण प्रॉपर्टी आहे ती मला दे आणि जी 5 एकर गावाकडची जी जमीन आहे ना, ती ह्याच्यात आणि माझ्यात विभागणी कर. आणि तुला काय पाहिजे?
मला सोनं आणि शेती पाहिजे.
ओके, ते सगळं ठीक आहे. आता ह्याला सोनं दिलं, मला प्रॉपर्टी आणि मला थोडी शेत, पण ह्या अडाण्याला काय द्यायचं?
हे बघ वीरू आणि निखिल, खरं म्हणजे तुम्ही दोघंही चांगलं कमवता. तुला नोकरी आहे आणि तुझा व्यवसाय आहे. हा शेती करतोय आणि याचं शिक्षणही नाही झालं, तर शेती याला राहू दे आणि माझं सोनं तुम्ही दोघं घेऊन जावा.
अगं, त्याचं तोंड नाही का बोलायला?
तू तुझं बोल ना. हे बघ आई, शेत जरी असली तर त्यात सुद्धा आम्हाला भागीदारी पाहिजे. लईत लई आम्ही दोघं मिळून ह्याला अर्धा एकर जमीन देऊ शकतो.
असं न तसं करून महिन्याला तो 10 आणि 12 हजार रुपयेच कमवतोय.
हा, बरोबर आहे तुझं. तसं पण तो महिन्याला 10-12 हजारच्या वरती कमवतच नाहीये.
मला आई पाहिजे.
बोलला यो अमिताभ बच्चनचा डायलॉग. आई, मला सांग, तू ह्याच्याजवळ राहणार? ह्यो महिन्याला 10-12 हजार कमवतोय शेती करून, ह्यात ह्याचं पोट भरायचं अवघड आहे, तुझं पोट भरल?
मी राहीन याच्याजवळ.
आणि काय, मला काय प्रॉब्लेम नाहीये.
त्याला आई पाहिजे ना, राहू दे. तू आपलं आपलं घे आणि चल.
आई, गरिबीची झळ मी माझ्या डोळ्यानं बघितल्या ग. तू आम्हाला दप्तर घेऊन देण्यासाठी दुसऱ्या शेतात राब राब राबल्यास.
त्या दिवशी दोनच्या ऐवजी तीन दप्तरं असती तर तूही शिकला असतास रे.